नमस्कार, Ulhas Prabhat न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नवरात्र उत्सवानिमित्त स्त्री शक्ती महिला समूहाच्या सहकार्याने रास गरबा आणि भोंडला या कार्यक्रमाचे नुकतेच सहवास वृद्धाश्रमात आयोजन करण्यात आले होते. यावेळी नीलिमा आणि व्यवस्थापक जयंत गोगटे आणि सहकाऱ्यांनी चोख व्यवस्था केली.
भोंडला म्हणजे नवरात्रीमध्ये 9 दिवस मुली वेगवेगळ्या ठिकाणी जमून, पूर्वीच्या काही मुलींना असं एवढं फ्रीडम नव्हतं, त्यांना कुठे जायला मिळायचं नाही, बायकांना एवढं सगळीकडे वावर नव्हता. तर भोंडल्याच्या निमित्ताने सगळ्या कोणाच्या तरी घरी जमायच्या, तिथे हत्तीची पूजा करायची. इथे मध्ये हत्ती काढून आणलाय आम्ही, त्याची पूजा करायची, काहीतरी खाऊ खिरापत म्हणून ठेवायचा, त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि हत्तीच्या भोवती फेर धरून सगळ्यांनी काही गाणी म्हणायची. ती गाणी जी आहेत ती लोकसंगीत या प्रकारातली आहेत आणि त्या गाण्यांमध्ये त्या काही नंदा भावजया, सासू सून यांच्यामधलं जे रिलेशन होतं, यांच्यामधलं जे नातं होतं ते सांगायची पद्धत होती. म्हणजे आपलं मन मोकळं करायच्या बायका ते सांगून, जशी ती गाणी आहेत. आणि त्यानिमित्ताने त्या एकत्र यायच्या, थोडं फेर धरायच्या, थोडं तुम्ही ज्या प्रकारे नाचलात तसं नाही, तेवढं बंधनं होती, पण त्यांना एक तो विरंगुळा होता, त्यामुळे तो भोंडला करायचे. तर ती आपली पद्धत होती, म्हणून आपण त्या भोंडल्यासाठी आज करूया. इथे गणेश देवा माझा खेळ मांडू दे, करीन तुझी सेवा, माझा खेळ मांडिला वेशीच्या दारी, पारवे घुमले बुरुजावरी, बुरुजावरी मातीच्या सारविल्या टीका, आमच्या हात पडली सुपारी, आमचा भोंडला दुपारी, आडबाई अडोनी, अडाच पाणी काढोनी, अडात पडली संध्याकाळी, आमचा भोंडला संध्याकाळी, आडबाई अडोनी, अडाच पाणी काढोनी, अडात पडली रात्री, आमचा भोंडला रात्री, आडबाई अडोनी, अडाच पाणी काढोनी, अडात पडला शिंपला, आमचा भोंडला संपला. Okay, thank you.
Ulhas Prabhat चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. उल्हास प्रभात दीपावली विशेष अंक ऑनलाईन ॲमेझॉन आणि अन्य साईटवर तर ऑफलाईन मुंबई, ठाणे, पुणे आदी ठिकाणी उपलब्ध होईल. उल्हास प्रभात दीपावली विशेष अंकात जाहिरात देण्यासाठी संपर्क साधा. संपर्क 9270175413.